साहित्य सम्राट वि. वा. शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांची आज जयंती. त्यांचा जन्मदिन मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्याला आपल्या मातृभाषेविषयी खूप प्रेम, आदर असतो आणि अभिमान देखील वाटत असतो. या अभिमानापोटी, या आदरापोटी Bosch Ltd Nashik येथील सेवानिवृत्त अधिकारी श्रीयुत सुधाकर सोनवणे यांनी लिहिलेली मराठी भाषा प्रतिज्ञा मी सौ Padma Pralhad DHUMAL माझ्या आवाजात सादर करत आहे. मराठी भाषा प्रतिज्ञा. मराठी माझी भाषा आहे. सर्व मराठी माझे बांधव आहेत. माझ्या महाराष्ट्रावर माझे प्रेम आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या समृद्ध विविध संतांच्या शिकवणीचा मला अभिमान आहे. त्या परंपरा अन शिकवणीची माझ्या अंगी पात्रता यावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या मराठी बांधवांचा, महाराष्ट्रीय वडीलधाऱ्यांचा, सर्वांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी प्रेमाने सलोख्याने वागेन. माझा महाराष्ट्र आणि माझी मराठी भाषा याविषयी श्रद्धा तसेच आदर ठेवीन. माझ्या महाराष्ट्रात मराठी बोलण्याचा तसेच मराठी भाषेचा प्रचार करण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. मराठी बांधवांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्व श्रोत्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मराठी, जय महाराष्ट्र. विवा तथा तात्यासाहेब यांना अभिवादन. धन्यवाद.